भव्य दिव्य रॅली काढली होती आणि आज तशाच पद्धतीची रॅली आज दर्यापूरला काढली आणि हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी महिला आणि पुरुष जमले होते. आज पदयात्रा करून संपूर्ण दर्यापुरातील जनतेला अभिवादन केले. आज त्या ठिकाणी कन्या शाळेमध्ये ही रॅली संपवली आणि संपवताना आज त्या ठिकाणी जनतेला संबोधन करून आज प्रचाराचं आज दी एंड संध्याकाळी पाचच्या आत आमचा झालेला आहे. आणि नक्कीच जो प्रतिसाद जनतेचा, ते पदयात्रेमध्ये असो, पदयात्रेसोबत असो किंवा आज ज्या ज्या ठिकाणी गावागावांमध्ये आम्ही जातो त्या ठिकाणी असो, प्रत्येक घराचा दरवाजा जेव्हा उघडतो, महिला दरवाजा उघडतात, खिडकी उघडतात, अतिशय चेहऱ्यावर एक स्माईल घेऊन जेव्हा धनुष्यबाण मुख्यमंत्र्यांकडून आलो हे जेव्हा दिसतं तेव्हा चेहऱ्यावर स्माईल असतं आणि ते स्माईल असं सांगतं की बाबा आमचं मत तुम्हालाच. आणि एवढंच नाही तर काही ठिकाणी तर आपण पाहिलं तर थांबवून त्या ठिकाणी अक्षरशः वीस वीस पंचवीस पंचवीस ओवाळण्या माझ्या झाल्या. त्या ठिकाणी कुंकुम आज कुंकुम आणि हे करण्यात येतं, ओवाळणी तर करण्यात येते, वरून एक भावाला ओवाळणी म्हणून बाया त्या ठिकाणी टॉवेल, पंचा आणि टोपीसुद्धा त्या ठिकाणी मला गिफ्ट देते. की हा आगळा वेगळा एक्सपिरियन्स पहिल्यांदा असं बघायला मिळतो की निवडणुकीमध्ये तुम्ही प्रचाराला जाताय आणि तुम्हाला समोरून कोणीतरी काहीतरी भेट देते.
पुन्हा राज्यात महायुती सरकार आलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना सुरू होईल.
नक्कीच माननीय मुख्यमंत्री त्या दिवशी जेव्हा दर्यापूरला याच जागी जेव्हा स्टेज होता त्या स्टेजवरूनच माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की निवडणूक झाल्या झाल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल आणि महिलांना जे पंधराशे रुपये आज देण्यात येत आहे ते एकवीसशे रुपये होईल. माननीय मुख्यमंत्री त्या दिवशी स्टेजवरून स्वतः उल्लेख केला.